shegaon येथील श्री संत गजानन महाराज यांचा आज एकशे सेहेचाळीसावा प्रकट दिन आहे. यासाठी सहाशेच्या वर भजनी दिंड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत.
मी पुण्याहून आलेले आहे. खरं म्हणजे जय गजानन गण गण गणात बोते, महाराजांचा आशीर्वाद सर्वांना आपल्याला इथं आज मिळत आहे. प्रकट दिनाच्यामुळे महाराज जसे प्रकट झाले तसे सर्व विश्वाचं कल्याण झाले आहे आणि भक्तिरस, भावरस, श्रद्धा इथे खूप प्रमाणात भक्तांच्या मध्ये दिसत आहे. खरं म्हणजे ब्रह्मरंध्र, ब्रह्मरंध्रामधून अगदी सुखद आनंद, परम आनंद आज इथे मिळत आहे.
काय काय नेमके साकडं घातलंय, काय मागणं मागितलंय गजानन?
अशीच भक्ती वाढत राहो आणि आध्यात्मिक प्रगती सर्वांची होत राहो आणि सर्व भक्तांना भक्तामध्ये विलीन होऊ दे हीच अपेक्षा आहे.